मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 2 फेब्रुवारीला आहे वसंत पंचमी आणि वसंत पंचमी हा जो दिवस आहे हा माता सरस्वतीचा जन्मदिवस मानला जातो. माता सरस्वती ही विद्येची देवता आहे, त्यामुळे या दिवशी माता सरस्वतीची विधिवत पूजा करण्याला देखील खूप महत्त्व आहे. माता सरस्वतीची विद्याप्राप्तीसाठी देखील पूजा केली जाते. तर प्रत्येक आई-वडिलांनी आपल्या मुलांच्यासाठी एक उपाय आवर्जून करावा. या उपायाने मुलांची बुद्धिमत्ता तल्लख होते, त्यांची अभ्यासातील एकाग्रता वाढते, त्यांनी केलेला अभ्यास त्यांच्या लक्षामध्ये राहतो, मुलं हे एकपाठी होतात. तसं पाहिलं तर प्रत्येक महिन्याच्या पंचमीला हा उपाय करायचा असतो, परंतु वसंत पंचमीला तर आवर्जून प्रत्येक आईने किंवा वडिलांनी हा उपाय करायचा आहे. तुमचे मुले जर का मोठे असतील, बाहेरगावी राहत असतील तर मग ते स्वतः हा उपाय करत असतील तर त्यांना देखील सांगा, किंवा तुमचे मुलं छोटे असतील तर मग तुम्ही आईने किंवा वडिलांनी हा उपाय करायचा आहे. यामुळे मुलांची बुद्धिमत्ता अतिशय तल्लख होते, त्यांनी केलेला अभ्यास त्यांच्या लक्षामध्ये राहतो. ते एक मुलं जर का चंचल असतील ते शांत व्हायला मदत होते, मुलं नम्र होतात. त्यामुळे तुमचे मुले जर का अतिशय हट्टी चिडचिडे असतील, तुमचं काहीच ऐकत नसतील तर आवर्जून प्रत्येक महिन्याच्या पंचमीला तुम्ही हा उपाय करा. हा उपाय केल्याने म्हणजे नक्कीच लाभ होतो, कारण की मी स्वतः देखील माझ्या मुलांवरती हा उपाय करते. मुलं यामुळे अतिशय नम्र व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आवर्जून या वसंत पंचमीला तुम्ही उपाय करा. पंचमीच्या दिवशी रविवार असणार आहे, त्यामुळे त्या दिवशी सुट्टीच आहे. तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता. तर दर्भाच्या काडीने आपल्याला मुलांच्या जिभेवरती एम हे अक्षर लिहायचं आहे. एम हा माता सरस्वतीचा बीज मंत्र आहे, त्यामुळे दर्भाच्या काडीने हे लिहायचं आहे. दर्भाची काडी जर तुम्हाला मिळाली नाही तर मग तुम्ही तुळशीची जी काडी असते, तुळस तर सगळ्यांकडेच असते, तुळशीची काडी घ्यायची आहे, त्याने देखील तुम्ही लिहू शकता. किंवा सोन्याची अंगठी, सोन्याचं जे आपलं कानातलं असते त्याच्या मागची दांडी जी असते त्याने देखील तुम्ही लिहू शकता. मधामध्ये हे बुडवायचं आहे आणि मुलांना ॲ करून मुलांच्या जिभेवरती एम हे अक्षर लिहायचं आहे. म्हणजे अगदी मुलं आता छोटे असतील तर ते जीभ आत वगैरे ओढतात, तर अतिशय शांततेने हळुवारपणे आपल्याला हे करायचं आहे. तुम्ही सोन्याच्या अंगठीने देखील लिहू शकता. तुळशीची काडीने जर लिहिलं तर अतिशय उत्तम, तसं देखील तुम्ही करू शकता. मुले जर का बाहेरगावी असतील, मोठे असतील तर त्यांना स्वतःला तुम्ही हा उपाय करायला सांगा, ते स्वतःचे स्वतः लिहू शकतात. किंवा तुमचे मुले जर मोठे असतील, तुमच्या जवळ असतील तर मग तुम्ही देखील त्यांच्या जिभेवरती हे अक्षर लिहायचं आहे. आणि दिवसभरामध्ये मी एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता की सरस्वती मातेची पूजनाचा मुहूर्त काय आहे, त्या मुहूर्तावरती तुम्ही सरस्वती मातेची पूजा करून घ्या. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने सरस्वती मातेची पूजा करायची आहे, पण या दिवशी आवर्जून सरस्वती मातेची पूजाही करावी. आणि त्यानंतर दिवसभरात तुम्ही कधी हा उपाय करू शकता. मुलांच्या जिभेवरती एम हा अक्षर लिहायचा आहे. मुलांकडून एक मंत्र तुम्ही आवर्जून म्हणून घ्या, कारण की सरस्वती माता ही विद्येची देवता आहे. त्यामुळे मुलांकडून, शाळेत जाणाऱ्या मुलांकडून तर आवर्जून, कॉलेजमधल्या मुलांकडून देखील आवर्जून हा मंत्र तुम्ही म्हणून घ्या. ओम एम ह्रीम क्लीम महासरस्वते नमः या मंत्राचं तुम्ही दिवसभरात शक्य तेवढं तुमचं स्मरण करा. तुम्ही जर का एक माळ या मंत्राची घेऊ शकत असाल तर आवर्जून घ्या, किंवा तसं देखील तुम्ही मुलांना 11 वेळेस वगैरे हा मंत्र आवर्जून म्हणायला हवा देवासमोर बसून, कारण की यामुळे देखील मुलांची स्मरणशक्ती वाढते, मुलांची बुद्धिमत्ता तल्लख व्हायला मदत होते, मुलं नम्र व्हायला मदत होते. त्यामुळे आवर्जून हा मंत्र मुलांकडून 5 वेळेस किंवा 11 वेळेस तरी आवर्जून म्हणून घ्या. ते जर का हट्टी असतील, जिद्दी असतील, तुमचं बिलकुल ऐकत नसेल किंवा जोरात बोलत वगैरे असेल तर प्रत्येक महिन्याच्या पंचमीला तुम्ही हा उपाय करा. त्यांच्या जिभेवरती एम अक्षर लिहायला सुरुवात करा, तुम्हाला नक्कीच यामध्ये फायदा मिळेल. मुले अतिशय नम्र व्हायला सुरुवात होते. आणि काय होतं की आपण देखील मुलांना जोरात बोलतो, मुलांवरती चिडतो. आपल्याला कधी कधी खूप कामं असतात, मग आपण पटकन कधी कधी असं मुलांवरती चिडतो, रागवतो, परंतु आपलेच रिफ्लेक्शन ते कधी कधी आपल्याला देत असतात. त्यामुळे आपण देखील थोडं शांततेने घ्यायला पाहिजे. मुलांना बदलण्यासाठी थोडंसं आपल्याला देखील बदलणं अतिशय जरुरी आहे, कारण त्याशिवाय स्वतःमध्ये अगोदर बदल केल्याशिवाय समोरचा व्यक्ती हा बदलत नसतो. त्यामुळे आपण मुलांना संगोपन करताना थोडं शांततेनं आरामानं जर का घेतलं तर मुलं देखील थोडे नम्र व्हायला नक्की सुरुवात होते. आपण नम्र भाषेमध्ये बोललो, मृदू भाषेमध्ये बोललो की मुलं देखील तसंच मग रिप्लाय द्यायला सुरुवात करतात. परंतु तुम्ही हा उपाय जो आहे हा आवर्जून तुम्ही या वसंत पंचमीला करा आणि प्रत्येक महिन्याच्या पंचमीला देखील करायला सुरुवात करा. तुम्हाला यामध्ये नक्कीच चांगला आराम मिळेल, चांगला अनुभव येईल.